चढाई करण्यासाठी ताजनापूरचा खेळाडू, बघूया आपल्या संघासाठीचं योगदान. उत्कृष्ट अशी चढाई करतोय, इकडून तिकडे तिकडून इकडे गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला मागे चला, लाईन चला मागे घ्या खेळाडू. गुणांकन झालं एक एक. साहेब उत्कृष्ट पद्धतीचा खेळ चालू आहे. हा जो कोणी सुपर रेड मारील, अरे काय छलांग मारली मित्रा, दोन गुण मिळालेले आहेत खामगाव संघासाठी. या संघामध्ये जो कोणी सुपर रेड मारील त्यासाठी जो सुपर रेड मारील अंकुश गायकवाड पाणी पुरवठा विभाग ताजनापूर यांच्याकडून अखंड दोनशे रुपयाचं बक्षीस राहणार आहे. भरघोस असं बक्षीस देण्यासाठी कोणाची इच्छा असेल तर त्यांनी संपर्क साधायचा आहे. नंबर सातचा खेळाडू चढाई करतोय. बोनस गुण मिळालेला आहे ताजनापूर संघासाठी. जो सुपर रेड मारेल त्याला दोनशे एक रुपये अंकुश भाऊ गायकवाड पाणी पुरवठा विभाग ताजनापूर. चढाई करतो दहा नंबरचा खेळाडू खामगाव, खामगाव नंबर तीन नेवासा तालुका चढाई करतोय. अपयशी ठरलाय, मागे गेलाय. अरे जादू की जादू चलनी चाहिए जादू. उत्कृष्ट चढाई करताना ताजनापूरचा खेळाडू संयमाने आणि शांततेत चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. बोलू नका, बोनस गुण ताजनापूर. चला पंचांचा निर्णय अंतिम राहील. सामना बघा कसा अटीतटीचा चाललाय. तीन आणि तीन अशी समान संख्या झालेली आहे. तीन गुण ताजनापूर आणि तीन गुण खामगाव. रेडर आउट, एक गुण ताजनापूर. वा रे वा, फेकला की बाहेर. धन्यवाद. पुन्हा एक बार नंबर सातचा खेळाडू जादू आकाश चढाई करताना बाद झालेला आहे. एक गुण खामगावसाठी. उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे खामगावने.
लागत नव्हता.
संघ खामगावचा आणि जर्सी जामगावची. वारे खेळाडू उत्कृष्ट चढाई करताना नंबर बाराचा खेळाडू चढाई करतोय ताजनापूरचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी काय योगदान देतो तो.